चला, एकूण किती कला आहेत?
एकूण कला चौसष्ट.
अभ्यासक्रमामध्ये एकूण किती कला आहेत?
सहा.
सहा. कोणकोणते आहेत?
चित्रकला, शिल्पकला, नाट नृत्यकला, गायनकला, वादनकला, नाट्यकला.
ओके. चित्रकला, चित्रकलेचे पाच मुद्दे कोणते?
रेषा, आकार, रंग, छाया, छायाबोध आणि पोत.
ठीक आहे. मग आता रेषेचे प्रकार सांग.
रेषा आडवी रेषा, तिरपी रेषा, उभी रेषा, लयदार रेषा, वक्ररेषा.
बरं, रंग माहिती आहेत तुला? कोणकोणते रंग आहेत? रंगाचे प्रकार सांग, किती आहेत?
तीन.
कोणकोणते
लाल.
रंगाचे प्रकार?
प्राथमिक, प्राथमिक, द्वितीय, तृतीय.
हां. हां, Very good. प्राथमिक रंग कोणकोणते?
लाल, पिवळा, निळा,
द्वितीय रंग कोणते?
जांभळा, हिरवा, नारंगी.
Very good. पण मला सांग, पोताचे किती प्रकार आहेत?
गुळगुळीत आणि खडबडीत.
दोन पोत, गुळगुळीत पोत आणि खडबडीत पोत. ओके. चला, आता काय करा, आकार, आकाराचे एकूण प्रकार सांगा, किती आहेत?
तीन.
कोणकोणते?
वास्तविक आकार, भौमितिक आकार, अलंकारित आकार.
आणि त्यानंतर चौथा येतो विरूपित आकार, तो सध्या आपण नंतर अभ्यासक्रमामध्ये वापरू शकतो. लक्षात, ज्याला पगळलेला भाग म्हणतो किंवा असा असतो ना वितळलेला भाग, तो विरूपित आकार आपल्याला या ठिकाणी.